पंतप्रधान मोदी थोड्याच वेळात सोलापूरच्या दौऱ्यासाठी दाखल होतील. या ठिकाणी ते देशातील सगळ्यात मोठ्या गृह प्रकल्पाचं लोकार्पण करणार आहेत. सोलापुरातील रे नगर इथे तीनशे पासष्ट एकर जागेवर हा प्रकल्प उभा होत आहे. पंतप्रधान मोदी तीस हजारपैकी सुमारे पंधरा हजार तयार झालेल्या घरांचं वितरण करतील. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी म्हाडाच्या माध्यमातून उभारलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत ही घरं बांधण्यात आली आहेत. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांना पाच लाख रुपयात त्यांच्या हक्काचं घर आणि विजेचं कनेक्शन या योजनेच्या अंतर्गत मिळालंय. पंतप्रधानांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना घराचं वितरण केलं जाईल, चावी दिली जाईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हे सोलापूर दौऱ्यावरती आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार ते आपण त्या सभास्थळी आहोत. आपण हे बघतो सकाळची वेळ आणि सभेची जी तयारी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. तगडा पोलीस बंदोबस्त जे आहे ते या निमित्तानं लावण्यात आलेला आहे. सभा जी आहे ती दहा साडेदहाच्या सुमारास सुरू होणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोलापूर दौऱ्याचं निमित्त म्हणजे आज त्यांच्या हस्ते पंधरा हजार घरकुलांचे जे आहे ते वाटप करणार आहे. रेनगर इथं ही सगळी जाहीर सभा जी मोदींची होणार आहे त्या मोदींच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री अजित पवार हे सगळे जे आहे ती मंत्रिमंडळ जे आहे ते उपस्थित राहणार आहे. सगळी सभेची तयारी जी आहे ती परिपूर्ण झालेली आहे. आसन व्यवस्था जी आहे ती सगळी तयार करण्यात आलेली आहे. तगडा प पोलीस बंदोबस्त जो आहे ते या मोदीच्या सभेनिमित्त, पंतप्रधानांच्या सभेनिमित्त लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, news eighteen Lokmat, Solapur.
जो शब्द माननीय मोदीजींनी, माननीय देवेंद्रजींनी दिला होता तो आज पूर्ण होतोय. या तीस हजारपैकी पंधरा हजार घरांचं आज वाटप होणार आहे आणि अतिशय चांगल्या आणि उत्तम दर्जाचं बांधकाम केलं आहे. काल आपण बरेच जणांनी बघितलंही असेल, आजही आपल्याला सॅम्पल फ्लॅट्स जे तयार झालेले ते बघायला मिळतील. आणि एवढ्या लो कॉस्टमध्ये आज कुठेही मिळू शकत नाही त्या पद्धतीने ही घरं इतके चांगल्या पद्धतीने बांधलेली आहेत.
आणि आता थेट जाऊयात तर सोलापुरात बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आहेत कार्यक्रमाच्या ठिकाणी, तर ज्ञानेश्वर साळोखे आपले प्रतिनिधी आहेत. जिथे घरांचं वितरण होणार आहे तिथे आधी ज्ञानेश्वरकडे जाऊयात. ज्ञानेश्वर, पंतप्रधान योजनेच्या अंतर्गत ही घरं पूर्ण झाली आहेत. पंधरा वर्षांपासून या घरांची प्रतीक्षा होती. ज्यांना घरं मिळणार आहेत कसा उत्साह आहे त्यांच्यात?
ज्ञानेश्वर, माझा आवाज पोहोचतोय?
मिलिंद सर, खरं तर ही घरं आहेत ते दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचं भूमिपूजन केलं होतं आणि ही घरं आता पूर्ण झालेली आहेत, त्यांचं लोकार्पण आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर नरेंद्र मोदी यांनी दिलेला जो शब्द आहे तो शब्द आहे तो पूर्ण केलेला आहे आणि अवघ्या कमी कालावधीमध्येच आहे ती घरं उभारली आहेत आणि घरांचा लोकार्पण सोहळा काही क्षणावरती आता येऊन टेपलेला आहे आणि काही प्रतिकात्मकरित्या लोकांना चाव्या देऊन तो शुभारंभ आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. त्यांच्या आगमनाची जय्यत तयारी आहे ते गेल्या दोन दिवसापासून सोलापूर शहरामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या हेलिपॅडवरती आहे आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर हे घरांच्या बाजूलाच हेलिपॅड उभारलं आहे आणि या हेलिपॅडच्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे ते काही वेळातच या ठिकाणी दाखल होणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या सोबत मंत्रिमंडळातले अनेक जे सदस्य आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एकूणच पाहायला गेलं तर राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं जो प्रोजेक्ट राबवला होता त्याची वचनप्रती सोहळा या निमित्तानं होणार आहे आणि एकूणच पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राज्यातला हा सलग आहे तो दुसरा दौरा आहे. अटल सेतूचं उद्घाटन झाल्यानंतर पंतप्रधान पुन्हा एकदा आहे ते सोलापूर दौऱ्यावरती आहेत आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे कामं ह्या सरकारने केली होती त्या कामांचं लोकार्पण आता जलद गतीने आहे ते नरेंद्र मोदी करताना पाहायला मिळतात. आपल्याला माहितच आहे की उत्तर प्रदेशनंतर सगळ्यात मोठं राज्य जे आहे ते महाराष्ट्र आहे. त्यामुळे महाराष्ट्र काबीज करणं भाजपसाठी किंवा जे राज्य सरकार महायुती आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने विविध पावलं आहेत ते टाकली जात आहेत आणि लोकांना जी कामं आहेत ते सरकारच्या माध्यमातून केलेले आहेत ते लोकांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न आणि या निमित्तानं लोकांना कॅश करण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच नरेंद्र मोदी यांच्या या आगमनाची तयारी जोरदार झाल्याचं पाहायला मिळते. कडक असा पोलीस बंदोबस्त या सगळ्या रे नगर परिसरामध्ये दिसून येतोय. याशिवाय मंत्रिमंडळातले अनेक सदस्य सुद्धा काल रात्रीच आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी एकूणच तयारीचा आढावा घेतलेला आहे. काही वेळातच नरेंद्र मोदी हे या ठिकाणी दाखल होतील, त्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा आहेत ते या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि एकूणच या कार्यक्रमाला सुरुवात काही वेळातच होणार आहे. मात्र पाहायला गेलं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक उत्साह आहे तो या सगळ्या नागरिकांच्या मध्ये आहे, कारण अनेक वर्षांची प्रतीक्षा या घरांच्या निमित्तानं.
ज्ञानेश्वर, मी तुझ्याकडे येतो. बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याहीकडे जाऊयात. बालाजी, कार्यक्रमाच्या ठिकाणी कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे आणि कोण कोण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत?
हा मिलिंद सर हा मिलिंद सर एकूण बघितलं तर सोलापूर हा कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं आणि तीच ओळख करत भाजप भारतीय जनता पार्टीच्या वतीने किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते जे आहे ते पंधरा हजार घरांचं लोकार्पण जे आहे ते ठेवण्यात आले. याची जाहीर सभा जी इथं होणार आहे आपण सभेच्या ठिकाणी बघू शकतो की सगळ्याचा बंदोबस्त आहे ते तगड्या पद्धतीत लावलेला आहे आणि लोकांची जर प्रतिसाद बघितला तर तो प्रतिसाद चांगला मिळताना पाहिला. सकाळची वेळ आहे मिलिंद सर आणि सगळी बघितलं तर लोक आपल्या आपल्या जागा पकडण्यासाठी किंवा घाई करताना दिसत आहेत. लोक सकाळीपासून महिला असतील, पुरुष असतील, कामगार जे असतील ते कामगारांची लोकंसुद्धा इथं यायला सुरुवात झालेली आहे. पोलीस प्रशासनानं सगळा तगडा बंदोबस्त केलेला आहे. लोकांची घाई मात्र जी आहे ती सभेचं ठिकाण मोठं जरी असलं तरी लोक जागा मिळावं या आशाने जे आहेत ते गर्दी करताना दिसत आहेत. सकाळपासून ही गर्दी होत नाही. दोन दिवसापासून पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, हे प्रशासन याची तयारी करत होतं आणि या तयारीनं जे आहे ते आज थोड्याच वेळात जे आहे ते मुख्यमंत्री.
बालाजी निरफळ यांच्याशी आपला संपर्क तुटला आहे, पण घरं बरीचशी पूर्ण झाली आहेत. तीस हजारपैकी पंधरा हजार घरं पूर्ण झाली आहेत आणि त्याचा हस्तांतरणाचा हा सोहळा आहे. पोलीस प्रशासन सज्ज आहे, व्यवस्था पूर्ण आहे. थोड्याच वेळात इथे मुख्यमंत्री दाखल होणार आहेत. त्यापाठोपाठ राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि नंतर पंतप्रधान इथे येऊन पोहोचतील. या सगळ्याचं भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते झालं होतं आणि एक प्रकारे त्यांनी त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या प्रकल्पाची ही पूर्तता होतीये. ज्ञानेश्वर साळोखे आणि बालाजी निरफळ यांच्याकडनं आपण वेळोवेळी ताजी माहिती घेत राहू. नाशिक.